नमस्कार, Digital Kesariमध्ये मी ओंकार आपलं स्वागत करतो. आज एक अत्यंत दुःखद बातमी आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, शिक्षण महर्षी आणि समाजसेवक डॉक्टर पतंगराव कदम यांच्या कन्या भारती महेंद्र लाड यांचं वयाच्या अवघ्या त्रेपन्नाव्या वर्षी अठ्ठावीस एप्रिल रोजी निधन झालं. भारती लाड कदम यांना काही दिवसापूर्वी अचानक चक्कर आली होती. चौदा एप्रिल रोजी त्यांना सांगलीतील भारती हॉस्पिटलमध्ये तात्काळ दाखल करण्यात आलं. तेथे प्राथमिक उपचार झाल्यानंतरनं किडनी निकामी झाल्यामुळे त्यांची प्रकृती जास्त बिघडली. त्यामुळे त्यांना पुण्यातील भारती हॉस्पिटल येथे हलविण्यात आलं. तिथे त्यांच्यावरती तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू होते, परंतु सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आणि अखेर आज अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी भारती लाड कदम यांनी शेवटचा श्वास घेतला. भारतीताईंचा जन्म अठरा जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात सोनसळ या ठिकाणी झाला. लहान वयातच त्यांनी आपल्या वडिलांचा संघर्ष पाहिला. शिक्षण, समाजकारण आणि ग्रामीण भागातील लोकांसाठी त्यांनी अखंड मेहनत घेतली. आपल्या वडिलांच्या स्वप्नांना आकार देताना त्यांनी त्यांच्या कार्यात मोठं योगदान दिलं. त्यांचं शिक्षणही भारती विद्यापीठातूनच झालं. एकोणीसशे त्र्याण्णव साली कुडल येथील सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक महेंद्र लाड यांच्याशी त्यांचा विवाह झाला. विवाहानंतरही त्यांनी समाजकार्याचा वसा कायम ठेवला. भारती शुगर, डॉक्टर पतंगराव कदम विद्यासंकुल, महिला स्वयंसहाय्यता गट अशा अनेक उपक्रमामध्ये त्यांनी पुढाकार घेतला. स्त्रियांच्या समस्या सोडविण्यासाठी आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्यासाठी त्यांनी अनेक उपक्रम हाती घेतले. भारती लाड कदम यांच्या निधनामुळे संपूर्ण जिल्ह्यात तसेच काँग्रेस पक्षात शोककळा पसरलेली आहे. त्यांचे भाऊ काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी आपल्या बहिणीच्या निधनाबद्दल हृदयस्पर्शी संदेश देत दुःख व्यक्त केलं आहे. त्यांच्या पश्चात पती महेंद्र लाड, दोन मुले ऋषिकेश आणि रोहन तसेच सर्व कुटुंबीय असा परिवार आहे. भारती लाड कदम यांच्या पार्थिवावर कुडल येथे अत्यंत शोकमय वातावरणात अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक, विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. Digital Kesari Indiaच्या वतीने भारती लाड कदम यांना आदरांजली अर्पण करतो. त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या कार्यांना पुढे नेणे हीच खरी श्रद्धांजली ठरेल. भारतीताईंच्या कार्याची थोडक्यात आठवण म्हणून या व्हिडिओला शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम शांती लिहा. अधिक अपडेटसाठी पाहत राहा Digital Kesari India. धन्यवाद.